भीषण अपघातात पतीचा मृत्यू तर पत्नी गंभीर जखमी. शिरोली महागाव मार्गावरील घटना. अर्जुनी मोर तालुक्यातील शिरोली महागाव जवळ दुचाकी व स्कूल बसमध्ये समोरासमोर भीषण अपघात झाल्याची गंभीर घटना दिनांक अठरा रोजी सकाळी सव्वा दहा वाजेदरम्यान घडली. अर्जुनी मोरगाव येथे वीज वितरण विभागात कार्यरत कर्मचारी हरिदास वासुदेव कोहरे वय वर्षे पंचेचाळीस यांचा घटनास्थळी मृत्यू झाला, तर त्यांच्यासोबत असणारी त्यांची पत्नी इंदू हरिदास कोहरे यांचे वय चाळीस वर्ष या गंभीर असून ब्रह्मपुरी येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की महागाव येथील रहिवासी असलेले हरिदास कोहरे हे अर्जुनी मोर येथील विद्युत वितरण पारेषण एकशे बत्तीस या शासकीय सेवेत कार्यरत होते. अर्जुनी मोर येथून स्वगावी महागाव येथे खरीप हंगामातील भात पीक लागवडीकरिता आपल्या शेतात पत्नीसह जात असताना राधिका पेट्रोल पंप शिरोलीच्या जवळ स्कूल बस क्रमांक एम एच पस्तीस ए जे तीन सहा तीन चार व त्यांची दुचाकी एम एच पस्तीस टी आठ शून्य शून्य सहा यांच्यात समोरासमोर धडक झाल्याने कोहरे हे स्कूल बसला धडकले. यात दुचाकी चालक हरिदास यांच्या डोक्याला जबर मार लागून त्यांचा जागेवरच मृत्यू झाला, तर त्यांची पत्नीही गंभीर जखमी झाली. घटनेची माहिती मिळताच अर्जुनी मोर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कमलेश सोनटक्के हे आपल्या ताफ्यासह घटनास्थळी पोहोचून जखमी इंदूला ग्रामीण रुग्णालय अर्जुनी मोर येथे हलविण्यात आले. नंतर तेथून ब्रह्मपुरी येथे नेण्यात आले. अपघात एवढा जबरदस्त होता की घटनास्थळावर रक्ताचा सडा पडलेला होता. पोलीस निरीक्षक कमलेश सोनटक्के यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास एपीआय शेंडे करीत आहेत. Prime Media twenty four साठी संजय कारवटकर, विदर्भ.